ते राज्य सरकारनं सहकारी जे काही कर्जांचं पुनर्गठन आहे ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासोबतच जे कर्ज हे थकलेले आहे तर त्याचीसुद्धा वसुलीसाठीची स्थगिती ही राज्य सरकारनं दिलेली आहे. पण यावरूनच खरं तर मुद्दा निर्माण होतोय की राज्य सरकारनं शेतकरी नेत्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना 30 जून पूर्वी 2026 पूर्वीच 30 जून 2026 पूर्वीच संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं आणि मग आता राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. आता जर शेतकऱ्यांचं पुनर्गठन झालं तर नेमकं काय होणार? तर शेतकऱ्यांचं पुनर्गठन झालं तर शेतकरी हा थकबाकीदार कर्जदार असा राहणार नाही आणि मग त्यामुळे त्याला 30 जून 2026 रोजी जे काही कर्ज माफी होईल किंवा कर्जमाफीचा निर्णय होईल त्यावेळी त्याला त्या कर्जमाफीचा लाभ हा मिळणार नाही, अशा प्रकारची शंका उपस्थित केली जाते. यावरूनच अखिल भारतीय किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सुद्धा एक शंका उपस्थित केलेली आहे. जर कर्जाचं पुनर्गठन झालं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ घेता येणार नाही आहे आणि दुसरीकडे सरकारनं एक स्थगितीसुद्धा या कर्जाच्या वसुलीसाठी देण्याचा निर्णय एक वर्षासाठी घेतलेला आहे. पण यामुळे होणार काय तर शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहू शकतात, कारण की थकबाकीदार असेल शेतकरी तरच तो 2025-26च्या कर्जमाफीच्या योजनेत तो बसेल, अन्यथा त्याची अनुदान देऊन बोळवळ केली जाईल, अशा प्रकारची शंका ही डॉक्टर नवले यांनी उपस्थित केली आहे.